राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचं कंप्लीट 6:30 वाजले होते आणि चालेल आमची आंघोळी पांघोळीची वगैरे तयारी, काही छोटी मोठी कामं. आणि सकाळचं वातावरण निसर्गरम्य राहत आहे, एकदम भारी राहत आहे. आज पाऊससुद्धा थोडासा थांबतोय, म्हणजे येतोय थोडा, पण एवढा काही पावसाचं प्रमाण नाही आहे. चला सकाळचं आहे वातावरण आणि आमची चाललेली कामाची छोटी मोठी तयारी हे आजच्या व्हिडिओमध्ये मी आपली थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो हे एकदम सकाळचं वातावरण आहे. आपल्या कोंबड्या आता मस्तपैकी निघाल्या चरायला पहा इथं. आणि रामदाची आई रोज संध्याकाळचीच भांडी कशी ते, पण आज सकाळीच कसं आहे खायला. रात्री का नाही कसली?
रात्री पाऊस पडला होता, कुठे जमलं असं.
रात्री पावसामुळे कसं आहे, नाही रात्री पाऊस होता मित्रांनो, मग बाहेर येतच नाही आली कसं आहे. आणि थंडी लई राहते ना. चालाय भांडी घासायचं काम. रामदासही बसलाय शेकत चुली पुढं आणि त्या मोबाईल दिला लावून त्यांना, आणि दिलाय पाणी ठेवून चुलीवर आंघोळीला. तापलाय पाणी?
हा तापलाय मग.
मग आता मी करून घेऊ का?
हा घ्या करून.
चला आता मला रामदास आईनं पाणी दिलं उतरून. हा दे दुसरा ठेवून आता.
हा ठीक आहे ना.
तर मित्रांनो आता लाकडं आहे थोडीशी, ह्या टायमाला थोडीशी साधारण राहतात, त्याच्यामुळं धूर जास्त होत आहे, पेटती नाही एवढी. आणि पण मग आमच्या इकडं पाणी एकदम लवकर तापत आहे, कारण आमचं पाणी थोडं हलकं आहे, लवकर तापत आहे आमचं पाणी. एक 10 मिनिटातच पाणी एकदम तापून जात आहे मस्तपैकी. काय करते?
बॅगीचा पण तुटलाय तो शिवाय.
तुटलाय तुटलाय का? कसं काय?
हा माझं काय मग नेऊन नेऊन बाजारात.
काय एकच बॅग आहे आपली, तिचाही बंद गेलाय तुटून.
हा आहे घेऊ शिवून टिकल तो टिकल मग पाहतो.
घेता येईल दुसरी पण मग सध्या नाही का.
चालू चालू काम.
मित्रांनो एकच बंद बॅग आहे फिराय इकडं तिकडं, आणि तिचाही गेलाय बंद तुटून, पाठवून अटकावायचा. मग आता सकाळी सकाळी रामदाची आई झाली आंघोळून, मग तिनं घेतलाय बंद शिवाय बॅगेचा. गावाला जायचे मला मित्रांनो, थोडासा नाश्ता करायला लागेल ना.
हा मी आणलं 2-3 म्हणलं चालू चालू लवकर जायचे तुम्हाला.
पोया नाही आपल्याकडं,
पोया नाही ना.
मग मॅगीच करू बोले. चला मित्रांनो आता चालाय असं सकाळची भांडी घासली रामदाची आई ना, आता बॅग शिवते, अजून नाश्ता करायचे, थोडासा बाहेर गावाला जायचा होता. आणि मित्रांनो ह्या बाहेरचं वातावरण आज पाऊस नसल्यामुळं मग आज पावसानं थोडीशी विश्रांती घेतली. विश्रांती म्हणजे थोडा बारीक बारीक येतोय, पण लई जोरदार नाही. वातावरण तर आता शेवटी पावसाळ्या म्हणजे त्या ढगाळच राहणार आहे आणि पाऊस येत जात राहणार आहे. पण आज बराचसा कमी पाऊस आहे, पण त्याच्यामुळं मग वावरं आता भरली होती पूर्ण, वसरून गेल्यात पहा. आता वावरामध्ये थोडं थोडं पाणी राहिलं आहे.
आणि जोपर्यंत पावसाळा आहे ना मित्रांनो, तोपर्यंत धुकं डोंगर सोडित नाही, येत जात राहतं तीस. कधी डोंगर दिसतोय तर कधी दिसतही नाही. आणि आता चरायला पण जनावरांनी भरपूर झाला आहे. हे पहा, भरपूर लांबला गावात आलाय आता, कारण यावर्षी पाऊस लवकरच पडलाय एकदम मे महिन्यातच, नाही तर ह्या टायमाला चरायसुद्धा राहत नाही. पण आता यावर्षी लय लवकर चराय झालाय.
गार लागलाय काय?
हा, मग आंघोळ केले ना आताच. आंघोळ केली का जरा गारच लागत आहे या टायमाला.
पावसाळशी हिवाळशी गारच लागत आहे म्हणे.
आणि बाहेर थोडं का म्हणजे हवे ते गार जरा.
हा.
चला मित्रांनो, आता मॅगी करायची नाश्त्याला. ह्या मॅगीच्या पुढे आणल्यात का राम्यात 10 रुपयावाल्या बाजारातून. किती आणल्यात ह्या अशा?
चार पाच तिथं एक केले आदूला आणि चार करू माझे.
हम्म, हम्म, हम्म. आता ते आजीला करते का?
हा, त्याला बिन मिरचीची लाट आहे ना.
हा, आजी त्याला बिन मिरचीची लागते मित्रांनो. याच्यामध्येच मसाला राहत आहे ना, ते आजी ते खात नाही ना, त्याच्यामुळं मग तसं आहे. मॅगी करायला ना बरंच साहित्य लागत आहे काय काय, पण मग आपल्याला एवढं साहित्य नाही ना.
साहित्य नाही ना एवढा बरं साहित्य.
तरी पण मग आहे ना, कढीपत्ते, कोथमीर आहे ना.
कोथमीर आहे.
हम्म, हम्म, हम्म. हे अशा पुढे राहतात मित्रांनो. हे बा, या मॅगीमध्ये अशा मसाला, रेडीमेड मसाला त्यात काय दुसरा आपल्याला टाकायला नाही लागत. आता त्या काय आपल्या प्रत्येक मित्राला माहीतच आहे. आणि आज गॅसवर मॅगी करतोय आम्ही गॅसवर, कारण आता गॅस घेतला म्हणजे त्याचा काय उपयोग आहे का नाही?
सरक माग.
हा हा, झाली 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 आदित्याला. तर हा मित्रांनो, आदित्याला काय झाली खायची. आदित्याची मॅगी झाली बिन मसाल्याची, त्याला तिखट नाही लागत. तुला खायची ना भाऊ? हां, चालेल चालेल चालेल. हां हां.
कच्चीच खायला भेटलो आता.
हां हां, ह्या ठेवून दे इकडं, ठेवून दे. तर ह्या पहा मित्रांनो, हे मॅगीच्या पुडीमध्ये ही एक पुडी राहते छोटी मसाल्याची, आणि त्याच्यामध्ये हे असं मसाला राहतात. आता त्याच्यात काय काय राहतं मलाही नाही सांगता येणार, पण मग मस्त मसाला राहतो की बरोबर मापात राहतो, एक पुडीच्या मापातला मसाला. चला आता मॅगी बनवायचं काम चालू आहे. किती, 3 फोडल्यात ना?
चार आहे.
4. आणि आजीला थोडी केली.
आधीला सेपरेट होती, पाच आणले होते ना.
तर चला मित्रांनो, याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही, फक्त आपण काय टाकणार आहेत, हे मसाला आहेत, आपण फक्त याच्यात हा कढीपत्ता टाकणार आहे थोडासा. कोथमीर आहे ना?
कोथमीर आहे.
हा, कोथमीर टाकणार आहेत आणि कढीपत्ता टाकणार आहेत. तर आता आपली चालेल ही सकाळची नाश्त्याची तयारी. म्हणजे कधी नाही करते बरं का मित्रांनो, हे आजच केला आहे मॅगी, आजच केले. कधीतरी पोया करतोय. तुला आवडते मॅगी?
हा मग.
तुला हा रामदाच्या आईला आवडते, पण मग आपले काही रोज परवडणार आहे करा.
रोज नाही, कधीतरी.
हौसा ना बा कधीतरी खायला नाही का.
हा.
आणि मग मला जरा बाहेर जायचा विचार चालू होता. मग आता याच्यामध्ये आपण कोथमीर आणि कढीपत्ताच टाकणार आहेत, बाकी ते मसालाच वापरणार आहेत. चला आता मस्तपैकी आता वाट पाहू शिजायची आणि मग खाऊ. किती टाईम लागेल याला?
तिला काय 5 मिनिटात होते.
तर चला मित्रांनो, आज लय दिवसांना मॅगी खायला भेटते.
शिजली का?
शिजली.
जी मग शिजली असेल तर.
रामा दे ही वाटी.
दे बाबा वाटी. तू घे आणि मला दे. चला मित्रांनो, मस्तपैकी आपली मॅगी झाली आता. तुला खायचे? ही नको, ही ही भाऊ, ही तिखट नको. हा आदित्य मागतोय.
द्या ना बरं.
हा.
दे बरं, खातोय का?
थांब बरं, थांब बरं, धर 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 धर.
जा दादा का.
धर धर. नाही ना? मग नको नको.
नो नो नो.
तर मित्रांनो, या मॅगी खायला. पकीला दिसा ना मॅगी केली म्हणजे करतो आम्ही कधी, पण मग सारखी सारखी नाही ना. तर चला मित्रांनो, आता नाश्ता बिष्टा झाला तर आता आपल्याला जायचे थोडासा गावाला. तर ही बिया घेतो. तिचा बंद व्यवस्थित शिवलंय ना?
हा, शिवलाय मग. त्या.
चला, आता हिसाही बंद गेला होता तुटून, मग रामदाच्या आहे ना शिवलाय बंद घेतो आता पाठवून अटकावून जाऊ काय मग?
हा जा, पण पाणी चालाय जरा येळ वक्त होशी यावं.
हा, एवढं तर जरा. तर चला मित्रांनो, आता आपला सगळा उरकून आपण चालू आहे फाटे हो. तिथं आपल्याला बस भेटेल. तर आपल्याला 1 किलोमीटर फाट्यापर्यंत चालत जावं लागणार आहे. असो मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.